हा, आणि सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की जे काही शेतकऱ्यांचा माल आहे त्या मालावर अर्धा तासाला लवकर वाढवा. 3 वाजत सांगितलं तुम्हाला, त्याला घेऊन या, लवकर या, या बरं.
दे लवकर पहिले इकडे. इकडे दे. तिकडे झेंडेवाल्याला इकडे एक द्या पहिले. इकडं. हो, कुठले ते पाल.
हा.
कोणत्या याला द्या.
पुरुषोत्तम भाऊ हटवार, तुम्ही लवकरात लवकर त्यांची कृपा करावी. पुरुषोत्तम भाऊ हटवार.
तेच तर त्या करणार नाही पहिले.
हा, तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की जोड्यांची संख्या वाढलेली आहे, तुम्ही त्या प्रकारे जोड्या काढा. पावत्या काढल्यानंतर आणि उद्यालाही पावती चालणार नाही याची दक्षता घ्या. जोड्या काढण्याची जिम्मेदारी तुमची राहील. सर्व बांधवांना विनंती आहे. नंतर पट समितीला जिम्मेदार ठेवणार नाही हे लक्षात घ्या तुम्ही. पट समिती कोणतीही ऐकणार नाही. तुम्ही आपापली पावती काढून जोडी लवकरात लवकर काढण्याची कृपा करावी. सरले का तिकडच्या जोड्या? अरे जोड्या संपल्या का? लवकर घेऊन या, चला. हे वाली तर खाली होत आहे. हे कोणती? हा, उत्तर जोड लवकर येऊ दे बरं भाऊ. हा, शंकर शंकर बघेले, तुम्ही लवकरात लवकर मदन जांभूळकरला येऊन भेटा.